गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि आज खूप साऱ्या दिवसानंतर आपण कुठल्या तरी एक वेगळ्या जागेवर जाणार आहोत. आजपर्यंत तशा जागेवर आपण कधी गेलो नाही आणि खूप खूप छान आणि अति सुंदर अशी जागा आहे, स्वर्गापेक्षा पण जास्त सुंदर. आणि असं समजून जा, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला ज्या गोष्टीवर अभिमान आहे आणि ज्या गोष्टीसाठी उत्सुकता वाटते किंवा जी गोष्ट एकदम प्राऊड फील करवते, आ, हृदय भरून येत आहे, अशा गोष्टीच्या तिथे चाललो आहे मी. आणि खूप साऱ्या दिवसानंतर मला असं वाटतंय की माझ्या चॅनलवरचे एकदम अतिशय किमती व्हिडिओ अशी माझ्यासाठी बनेल ही, आणि मी त्याचा एक हिस्सा बनतोय याचा पण मला खूप आनंद आहे. चला तर मग अशीच बनून राहा. आणि स्वागत आहे तुमचं स्वर्गामध्ये. माझ्या मागे तुम्ही स्वर्ग बघत असाल आणि खूप छान वाटतं मित्रांनो इथे येऊन. तुम्ही बघू शकता याच ठिकाणावर आज आपल्याला यायचं होतं, काहीतरी सुट्टीचा काहीतरी फायदा करायचा होता, तर ती हीच गोष्ट आहे का इथे आपण येऊन आपल्याला खूप धन्य धन्य वाटते महाराजांच्या मंदिरामध्ये. तर अजून पण बांधकाम चालू आहे, तुम्ही बघू शकता अजून बांधकाम चालू आहे आणि सोळा सतरा सतरा तारखेपर्यंत उद्घाटन आहे या या ठिकाणचं. तर उद्घाटनाला तुम्ही येऊ शकता. सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे मराठी माणसांचं. जे पण मराठी आहेत तुम्ही येऊ शकता, सगळे जमा आणि जास्तीत जास्त गर्दीने तुम्ही तुमचा हिस्सा दाखवा त्याच्यामध्ये की तुम्हाला किती छान वाटतं इथे आल्यानंतर. चला तर मग आपण आतमध्ये जाऊन बघूयात की कसे आहे, कसं आहे मंदिर आपल्या महाराजांचं. अजून बांधकाम चालू आहे, अजून थोडा टाइम लागेलच, म्हणजे एक आठवडा तर जाणारच, एक आठवड्यापेक्षा जास्त जाईल. आणि हा दरवाजा पण बघू शकता तुम्ही की किती भव्य दरवाजा आहे असा. हा एंट्रन्स आहे मंदिराचा आतमध्ये जाण्याचा. आणि हे दादा आहेत. दादा मराठी हो हिंदी हो?
हाँ, हिंदी.
हिंदी हो. कब से काम कर रहे हो यहाँ?
हाँ, कर रहे दो दिन हो गए.
लगता आपको लग जाता हो. कब से काम कर रहे हो आप?
हो गया दो तीन दिन.
आप यूट्यूब पर आएंगे कल?
ठीक, ओके ओके ओके.
हाँ, आप सब लोग आएंगे. और धन्यवाद आप सबका, सब लोग आप बहुत मेहनत कर रहे हो कि आ, ये तो
ठीक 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 ठीक.
कम से कम बता के जाओ.
हाँ आईडी है Gaurav Bhoir करके.
तो हम मोबाइल लेता हूँ, फॉलो कर लेना.
हाँ हाँ ठीक है, मैं बाहर निकलूंगा आपको दे दूंगा, उसके बाद आप फॉलो कर लेना, ठीक है. मैं पहले अंदर जाके आता हूँ. तो या मित्रांनो, ती कामगार आहेत आपल्याकडे काम करणारी, तर त्यांच्यामुळेच तर हे सगळं साकार होत आलं. आणि या आपल्या गावातल्या मंडळी किती खूप सुंदर असा निसर्ग आहे माझ्या मागे, तुम्ही बघू शकताय. आणि वरच्या साईडला पण बांधकाम अजून अपूर्ण आहे, बांधकाम चालू आहे आणि खालच्या साईडला पण चालू आहे. तर तुम्ही बघू शकता सगळीकडे आणि गार्डन वगैरे, आणि किती अप्रतिम अशी जागा आहे, एकदम स्वर्गसुख आहे इथे बघायला गेलं तर. तर ती राजमुद्रा आहे ती पण तुम्ही बघू शकता, अशा राजमुद्रा कोरलेल्या आहेत. एकदम अत्यंत बारकाईने काम केलेलं आहे आपल्या ह्या मंदिरावर, की दाखवलेलं आहे एकदम अत्यंत अत्यंत चांगल्या प्रकारे. रायगडावर असलेले हे जसं तसं आपला बघा कोरीव काम आहे.
आणि खूप छान वाटतंय. तुम्हाला खाली पण नेईन आणि खाली पण दाखवीन. फ्रेममध्ये कैद केलेलं आहेत आणि फ्रेममध्ये एकदम चित्र स्वरूपात आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या राजाचं मंदिर किती छान वाटतंय. असं वाटतं बघतच राहावं, एकदम धर आपल्या जमिनीवर स्वर्ग असता उतरून आलेला असा वाटतोय. तर हे सगळं मराडेपाडे जे पण आहेत मराडेपाड्याचे जे पण माझे वडीलधारी माणसं किंवा जे पण दादा वगैरे त्यांनी हे उभारण्यामध्ये खूप सारा महत्त्व दिलेलं आहे. तुम्ही इकडे मागे पण बघू शकता, इथे बांधकाम चालू आहे. आता चार पाच दिवसानंतर प पुन्हा इथे एकदम ह्याचं उद्घाटन आहे. पूर्णपणे बांधकाम पूर्ण झाल्याच्या नंतर इथलं उद्घाटन सुरू होईल. कोरीव काम तुम्ही बघू शकता. हे दगडांचं जे पण काम आहे किती खूप सारा खर्च करून या मंडळींनी तिथे बसलेले आहेत सगळे दादा आणि काका या वयोगटातील जे पण आहेत सहकारी किंवा जे पण आहेत मावळे म्हणू शकतो आपण त्यांना, महाराजांचे खूप मोलाचा वाटा दिला त्यांनी. तर आपल्यासारख्यांनी इथे जेव्हा पण भेट द्याल तेव्हा सगळ्यात जास्त काळजी घ्या ती साफसफाईची आणि स्वच्छतेची, की कचरा बिचरा करू नका जास्त, कारण आपल्याला सवय असते आपण कुठल्याही ठिकाणी गेलो की बॉटल वगैरे किंवा काही असलं प्लास्टिक तर ते आपण तिथेच सोडून जातो. चुकीची गोष्ट आहे. आणि हे तर आपलं मंदिर आहे, आपल्या राजांचं मंदिर आहे, तर इथे आपल्याला तो सगळ्या गोष्टी आपल्याला सांभाळायला लागत्या आहेत. जे पण तुम्ही <clears throat> येणार आहेत, पर्यटक येणार आहेत, तर तुम्ही सांभाळून घ्या सगळ्या गोष्टी. किल्ल्यावर पण आपण लवकरच जाऊ मित्रांनो, महाराजांच्या किल्ल्यांवर पण लवकर जाऊ. ते पण आपल्या मंदिरासारखेच आहेत आणि मंदिरच आहेत आपल्यासाठी. तिथे जाणार तर एकदम स्पष्टपणे महाराजांचे पदस्पर्श त्या ठिकाणाला झालेले असतील. आणि इथेही ही गोष्ट पण आहे, ही गोष्ट आपल्यासाठी खूप पावन अशी गोष्ट आहे, खूप पवित्र अशी गोष्ट आहे. महाराष्ट्रातील सर्व जनतेला या गोष्टीचा अभिमान पाहिजे. तुम्हाला कसं वाटतंय आज या व्हिडिओमध्ये येऊन आणि हे सर्व बघून? जर तुम्हाला खरंच मनापासून वाटत असेल तर प्रत्येकाने कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय प्रत्येकाचा आलाच पाहिजे मित्रांनो. तेव्हा मी समजेन की खरंच शिवभक्त मला बघणारेही शिवभक्त खूप आहेत. ओके, तर तुम्ही बघू शकता किती छान अशी तटबंदी मागे आहे, किती छान असं महाराजांचा हुबेहूब गड किल्ल्यांच्या सारखंच सेम टू सेम बांधकाम केलेलं आहे. किती बारकाईने बांधकाम केलेलं आहे बघा. आपण खालीही जाणार आहोत आणि खालीही तुम्हाला फ्रेम दाखवणार आहोत की जे महाराजांच्या आयुष्यात जे प्रसंग घडले तर त्यांचे त्यांचे पण <clears throat> जे कैद केलेलं आहे फ्रेममध्ये ते पण फोटो फ्रेम खाली आहेत आणि मोठ्या आकारामध्ये आहेत, बघायला खूप अप्रतिम वाटतात ते. तर तेही तुम्हाला थोड्या वेळामध्ये दाखवतो. असेच तुम्ही असेच बनून राहायचं, आपल्या व्हिडिओमध्ये कुठे जायचं नाही, स्किप करायचं नाही अजिबात. ओके, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेचे प्रसंग आहेत ते सर्व प्रसंग तुम्हाला इथे दिसण्यात येतील. हे बघा, भवानी मातेने दिलेली तलवार, संत तुकाराम महाराजांचं कीर्तन, पुढे आपण बघू जिजामातांनी दिलेला आदेश. आणि मला जेवढं माहिती आहे तेवढं सांगतोय. आणि लहानपणात महाराज त्यांच्या सवंगड्यांसोबत खेळताना ते हे आहे.
हे बघा, शेती करताना पण आहे तिथे, अफजल खानाचा कोथळा काढताना आहे तिथे. हे बघा, इथे पण तीच फ्रेम आहे. पुढे इथे अजून अपूर्ण आहे, रंगबिंग काम अपूर्ण आहे, आता पूर्ण होईल आणि सोळा सतरा तारखेला हे होईल. हे आर महाराज हे करताना, नेतृत्व करताना, इथे पालखीतून बाहेर निघताना. हे बघा, हे आपले मर्द मराठे हा एकटे झुंज देताना मुघलांशी, शाहिस्ते खानाची बोटे तोडताना. हे बघा लढाया किती सुंदर आहे. ही फितुरी चालली आहे. आपले सैनिक मुघल सैनिकांचे हे बघतात, छावणी बघतात. हा, आणि पेटाऱ्यातून बाहेर पडताना मगाशी ते ह्याच्यातून हे बघा किती अतिशय छान तानाजी मालुसरे डोंगर चढताना वर राजे. तर माझ्या मागे तुम्ही बघितलेलंच आहे मित्रांनो, हे बघा, ह्या ज्या जे पण प्रसंग आहेत माझ्या मागे बघू इच्छिता तुम्ही, जे पण प्रसंग आपल्या महाराजांच्या आयुष्यात झालेले आहेत ते पूर्ण प्रसंग असे चारी बाजूने लावलेले आहेत मंदिराच्या. चारी म्हणजे तीन बाजूने लावलेले आहेत. पहिल्या बाजूने तर आपला एंट्रन्स असतो, प्रवेश असतो. पुन्हा ते काम चालू झालं मित्रांनो, खूप आवाज येईल तुम्हाला परत त्या कामाचा. तर तुम्हाला दाखवू इच्छितो, हे बघा ह्या साईडने आपण आलो होतो. तर हे जे शेवटपर्यंत बघाल तर ते प्रसंग आहेत महाराजांच्या आयुष्यातले, महाराजांच्या जीवनातले. तर कसं वाटतंय तुम्हाला, ही जागा कशी वाटली तुम्हाला? जर आवडला असेल हा ब्लॉग तर नक्की जास्त काय नाही, कमेंट दुसरी कुठलीही नाही केली तरी चालेल, पण छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी प्रत्येकाने कमेंट करायची आहे. आणि जो जो महाराजांना मनातून मानत असेल तर तो नक्की कमेंट करेल की छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून. आणि ही कमेंट केल्यानंतर मी समजेल की हां, बऱ्याच जणांना तुम्हाला ती व्हिडिओ आवडलेली आहे आणि माझे व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचलेले असं मला वाटेल. तर चला मग आता जायचा आपला वेळ झाला आहे. आता जाता जाता आपण त्यांच्या पंचायतीच्या मेंबरांचं थोडीशी एक मुलाखत घेऊ, त्यांना काहीतरी विचारू आणि विचार मंदिराबद्दल थोडीशी माहिती विचारू, संकल्पना कशी आली मनामध्ये आणि कधीपासून बांधकाम चालू झालं, सुरू केलं होतं, ही सर्व माहिती त्यांना विचारू आणि वि- निघता निघता आपण त्यांना विचारू ना आपण घरी निघूयात. ओके दादा, नाव काय तुझं?
अ, माझं नाव योगेश दलवी, मी शिवक्रांती प्रतिष्ठानचा विश्वस्त आहे.
हां हां, खूप खूप छान दादा, आणि जय शिवराय.
जय शिवराय.
आणि माहिती द्या दादा ह्या आपल्या मंदिराबद्दल.
अ, मंदिराची संकल्पना अशी सुचली का अ, महाराजांचं जी जयंती ती नुसती जयंतीपुरती महाराज आपल्या आपल्याला वाटतात का जयंतीपुरती नसावे, पण राजूभाऊंनी प्रत्यक्ष मनाचा विचार केला की महाराजांचं एक मंदिर असावं. एक छोटासा विडा उचलला होता आणि आज ते त्यांनी प्रत्यक्ष साकार करून दाखवलेलं आहे. महाराष्ट्रात कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर नव्हतं आणि आज ते भिवंडी तालुक्यातील एक छोट्याशा मराठी या गावी अ, पूर्णत्वात आलेलं आहे. येत्या चौदा मार्च ते सतरा मार्च या रोजी मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे. तर मी तमाम शिवभक्तांना निमंत्रण करतोय की आमचं निमंत्रण तुमच्यापर्यंत पोचलं नसेल किंवा दादाजी आपण ब्लॉग बघता ते ब्लॉग बघून नक्की तुम्ही या लोकार्पण सोहळ्याचे लोकार्पण सोहळ्याला या आणि ऐतिहासिक दिनाचा साक्षीदार नक्की होऊया.
बरोबर. भारतातलं दुसरं मंदिर आणि मित्रांनो महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर असं आपल्या मराडे गावामध्ये आहे. भारतातलं पहिलं मंदिर आंध्र प्रदेशमध्ये झालेलं आहे आणि दुसरं मंदिर हे. आणि आपण भाग्यशाली आहोत की आपल्या मराडे गावामध्ये म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच जवळ बहुतेक भिवंडी तालुक्यामध्ये हे मंदिर उभारण्यात आले आहे. आणि दादांसारखेच असे मंडळ आहे त्यांचं पूर्ण, आणि दादांचाही खूप अमूल्य वाटा आहे त्याच्यामध्ये. तर दादांनी छोटीशी मुलाखत दिली त्याच्याबद्दल दादा धन्यवाद.
अ, जी आपली छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे, जे रामलल्ला ज्या अयोध्यातील श्री रामांची जी मूर्ती बनवली ते शिल्पकार अरुण योगीराज अ, यांच्याकडे बनवली. आणि आपण महाराष्ट्रीयन भाग्यवंत आहेत की आपण ती मूर्ती अ, मोदीजींच्या अगोदर जी रामलल्लाची त्यांनी दिली तिकडे बनवायला, त्याच्या अगोदर अ, आपण ती मूर्ती तिकडे बनवायला दिली.
हम्म हम्म
आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे नुसतं मंदिर नाही, हे इथे शक्तिपीठ आहे. येणारे युवा पिढी आहे किंवा येणारे शिवभक्त आहेत, या मंदिरातून जाताना नक्कीच कुठली तरी ऊर्जा घेऊन बाहेर निघतील. आणि या मंदिराच्या परिसरातील जो भाग आपण पाहू शकता तिथे अनेक उपक्रम आपण राबवणार आहोत. म्हणजे महाराजांच्या काळातली शस्त्र वगैरे चालवणे, गुरुकुल, अजून म्हणजे असे प्र बरेच असे आहेत की ते तुम्हाला काही कालावधी तिथे पाहायला मिळतील.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराजांना आपण तेव्हा बघू शकू सोळा सतरा तारखेपर्यंत.
जय.
ओके मित्रांनो, सोळा सतरा तारखेला यायला पण नाही जरी भेटलं तरी आपण पुढच्या वेळेस नक्कीच येऊन ना छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्हाला दर्शन नक्कीच देईन ते ह्या मंदिरामधलं. आणि आता सध्या पुरतं तिथे जायला आपल्याला मनाई आहे, तिथे नाही जाऊ शकत, कुठल्याही ब्लॉगरला नाही जाऊन देणार ते जोपर्यंत ती तारीख येत नाही. ते तारखेला ते सगळं आणि हे सगळं बांधकाम होऊन आणि पूर्ण होऊन आणि उद्घाटन आहे, तर त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना बघायला भेटेल मोठ्या संख्येने. तुम्ही पण उपस्थित इथे राहा, कारण महाराजांचं काम आहे आणि महाराजांचं दर्शन पण मिळेल तुम्हाला आणि अतिशय छान गोष्ट होईल ती. तर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये जास्त काय नाही पण छत्रपती शिवाजी महाराज की जय प्रत्येकाने लिहिलं पाहिजे.
ओके, आणि जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, कंटेंट माझा आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नवीन आणि नक्की करा. नवीन जी पण मला बघतात ते बघतात पण सबस्क्राईब करत नाही, पण आपल्याला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. अशा चांगल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत असतो. आणि इथे द्या मला रजा, चला.
शिवछत्रपती महाराजांचा राजा, शिवछत्रपती महाराजांचा राजा, शिवछत्रपती महाराजांचा.